महिलांना आवडणारे दागिने म्हणजे सोन्याचे दागिने. सोन्याचा भाव कितीही चढता असला तरी महिला वर्ग सोनं घेण्यापासून स्वतःला रोखू शकत नाही. सोन्याची गणना मौल्यवान आणि महागड्या धातूंमध्ये केली जाते. तरीही जवळपास प्रत्येकीकडे सोन्याचे दागिने असतातच. काही महिलांकडे परंपरागत आलेले दागिने सुद्धा असतात, जे कालांतराने काळपट पडतात. दागिने काळपट पडले की ते आपण सोनाराकडे देतो. पण हल्ली आपण बऱ्याच फसवणुकीच्या बातम्या ऐकत असल्याने कित्येक महिला सोनाराकडे दागिने पॉलिश करणं टाळतात. अशा परिस्थितीत आज आपण घरच्या घरी सोन्याचे दागिने कसे स्वच्छ करायचे आणि त्याची चमक कशी पुन्हा आणायची हे पाहणार आहोत. जाणून घेऊयात सोन्याचे दागिने स्वच्छ करण्याच्या काही सोप्या टिप्स. सोन्याचे दागिने बेकिंग सोड्यासह काही मिनिटातच चमकवा. बेकिंग सोडा सामान्यतः स्वयंपाकघरात वापरला जातो. सोन्याचे दागिनेही याने स्वच्छ करता येतात. यासाठी फक्त 2 चमचे सोडा कोमट पाण्यात विरघळून पेस्ट बनवा. आता त्यात तुमचे दागिने अर्धा तास भिजत ठेवा. नंतर स्पंजच्या साहाय्याने हलक्या हाताने घासून स्वच्छ करा. दागिन्यांची चमक पुन्हा येईल. लिंबूने सोन्याचे दागिने स्वच्छ करता येतात. लिंबूमध्ये नैसर्गिक स्वच्छता करणारे घटक असतात. अशा परिस्थितीत सोन्याचे दागिने स्वच्छ करण्यासाठी देखील याचा वापर केला जाऊ शकतो. यासाठी एका भांड्यात गरम पाण्यात अर्धा लिंबू पिळून घ्या. आता त्यात दागिने ठेवा आणि 20 ते 30 मिनिटे तसेच राहू द्या. यानंतर ब्रशने हळुवारपणे ते दागिने स्वच्छ करा आणि स्वच्छ पाण्याने यानंतर धुवून घ्या. तुम्हाला दागिने नवीन दिसायला लागतील. हळद सोन्याची चमक पुन्हा आणेल. सोन्याचे दागिने स्वच्छ करण्यासाठी एका भांड्यात गरम उकळतं पाणी घ्या. आता त्यात थोडी वॉशिंग पावडर आणि चिमूटभर हळद घाला आणि त्यात दागिने 30 मिनिटे असू द्यात. नंतर ते बाहेर काढा आणि टूथब्रशने हलक्या हाताने घासून स्वच्छ पाण्याने धुवा. तुम्हाला दिसेल की सोनं पुन्हा नव्यासारखं चमकतंय. यासह सर्वात शेवटची टीप म्हणजे सोनं स्वच्छ करण्यासाठी टूथब्रशवर टूथपेस्ट लावा आणि घाण आणि धूळ काढून टाकण्यासाठी दागिने हलक्या हाताने घासून घ्या. टूथब्रशऐवजी तुम्ही मऊ कापडही वापरू शकता. तथापि ही पद्धत सोन्याचा पृष्ठभाग स्वच्छ करण्यासाठी देखील वापरली जाते. तर मग तुम्हाला या manini टिप्स कशा वाटल्या आम्हाला नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.